Lakshminivas मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की जान्हवीने आता जयंतला फोन करून धमकी दिलेली असते की येत्या दहा दिवसात मी तुला आता भेटणार आहे, पण माझी एक अट आहे की तू विश्वाच्या घराच्या आसपाससुद्धा फिरकायचं नाही. विश्वाच्या घरातल्या आणि माझ्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीच्या केसाला सुद्धा धक्का लागता कामा नये आणि तरच मी तुला भेटेन. परंतु या दहा दिवसामध्ये तू अजिबात मला भेटण्याचा प्रयत्न करायचा नाही किंवा मला फोन कॉलसुद्धा करायचा नाही. आणि जयंत, मला तुला भेटण्याची अजिबात इच्छा नाही आहे, कारण तू मला खूप त्रास दिलेला आहेस. परंतु आता तू मला आता हे सगळं करायला भाग पाडलं आहेस, त्याच्यामुळे मी तुला भेटायला तयार झालेली आहे. कुठे भेटायचं, कधी भेटायचं आणि किती वाजता भेटायचं या सगळ्याची वेळ मी तुला सांगणार आहे. आणि हे ऐकून जयंतला खूप मोठा धक्का बसतोय की जान्हवीने हे रौद्ररूप कसं काय धारण केलेलं आहे, तिच्यामध्ये एवढा आत्मविश्वास कुठून आलेला आहे. जान्हवी फोन कट करून टाकते. ती आता विश्वाला म्हणते की विश्वा, मी जयंतला दहा दिवसाचं अल्टिमेट टाईम दिलेला आहे, त्यामुळे आता तू एक काम कर, एक गाण्याची मोठी कॉन्सर्ट आयोजित करूया आणि त्या कॉन्सर्टमध्येच आता मी माझ्या घरच्यांसमोर आणि जयांसमोर सुद्धा येणार आहे. त्या गाण्याच्या कार्यक्रमातच मी माझी व्यथा आणि कथा मांडणार आहे. जान्हवी आणि विश्वा मिळून आता त्या लाईव्ह गाण्याच्या कॉन्सर्टमध्येच जयंतचा घाणेरडा आणि खतरनाक चेहरा आता जान्हवीच्या घरच्यांच्या समोर आणणार आहे. काय लक्ष्मी आणि निवास हा खूप मोठा धक्का सहन करू शकतील का, हे पाहणं खूप.